कणकवली नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीत भाजपाकडून संजय कामतेकर यांनी वॉर्ड क्रमांक सोळा मधून आपला नगरसेवक पदासाठीचा अर्ज दाखल केला आहे तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्याकडे त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आज़ सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका